श्रावण मासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात सरसर येती शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. बघता बघता आषाढ महिन्याचा उत्तरार्ध सुरू आहे आणि लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. मराठी महिन्यांचा राजा म्हणून ओळख असणारा हा श्रावण महिना पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस सोमवारपासून सुरू होणार आहे. संपूर्ण श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे हे आपणा सर्वांना माहिती आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांच्या कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणती पारायणं करायची आहेत, भगवान शिवशंकरांची उपासना कशा प्रकारे करायच्या आहेत याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. या वर्षीची म्हणजेच वर्ष दोन हजार चोवीस मधील श्रावण महिन्याची सुरुवात ही सोमवारपासून होणार आहे. चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला अमावस्या आहे आणि पाच ऑगस्टला सोमवार आहे आणि त्याच दिवशी श्रावण महिन्याची सुरुवात देखील होणार आहे. तर यावर्षी एकूण पाच सोमवार श्रावण महिन्यात पडलेले आहे. तर पहिला सोमवार आहे पाच ऑगस्टला, दुसरा सोमवार आहे बारा ऑगस्टला, तिसरा सोमवार आहे एकोणावीस ऑगस्टला, चौथा सोमवार आहे सव्वीस ऑगस्टला आणि पाचवा सोमवार आहे तो दोन सप्टेंबरला. तर असे एकूण पाच श्रावणी सोमवार यावर्षी आहे. मराठी महिन्यांमधील सर्वात पवित्र महिना कोणता असेल तर तो आहे श्रावण महिना, अशी श्रावण महिन्याची ओळख आहे. तर हा संपूर्ण श्रावण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त भगवान शिवशंकरांची सेवा करायची असते. तर त्या सेवा नक्की कशा करायच्या चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. पृथ्वीची निर्मिती म्हणजे आपल्याला जन्म देण्याचं काम भगवान ब्रह्मदेवाने केलं, पालनपोषण करण्याचं काम भगवान श्रीहरी विष्णू करतात आणि मोक्ष देण्याचं काम भगवान शिवशंकर करतात. याच कारणासाठी आपल्याला खरं तर भगवान शिवशंकरांची उपासना करायची असते. पण आपण सांसारिक माणूस आहे, आपल्या संसारातील अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण देवाची उपासना करत असतो. तर पहिली सेवा तुम्ही अशी करू शकता, समजा तुमची काही इच्छा असेल, काही संकल्प असेल तर अशी संकल्पयुक्त सेवा तुम्ही दररोज श्रावण महिना सुरू झाल्यापासून शेवटच्या दिवसांपर्यंत भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अभिषेक करून साधा जल अभिषेक केला तरी तुम्ही ती संकल्पयुक्त सेवा दररोज श्रावण महिनाभर करू शकता. त्यानंतर दुसरी सेवा म्हणजे आपण पाच सोमवारचं श्रावणी सोमवारचं व्रत करायचं. दररोज एक माळ तरी महामृत्युंजय मंत्राचा जप आपण करायचा आहे. शक्य झालं तर प्रत्येक सोमवारी आपण रुद्राभिषेक करायचा, शिवस्तुतीचं पठण करायचं. तुमच्या घराच्या आसपास महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन श्रावण महिन्याला सुरुवात झाल्यापासून शेवटच्या दिवसापर्यंत दररोज जलाभिषेक करायचा, आणि एक तरी बेलपत्र महादेवाच्या पिंडीवर आपण अर्पण करायचं आहे. श्रावण महिना सुरू झाल्यानंतर श्रावणी सोमवारपासून तुम्ही सोळा सोमवारच्या व्रताला सुरुवात करू शकता. सोळा सोमवार हे एक अतिशय प्रभावी व्रत आहे. तर या व्रताची सुरुवात तुम्ही श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारपासून करू शकता. भगवान शिवाला प्रिय असलेल्या श्रावण महिन्यामध्ये दररोज सकाळी लवकर उठायचं, सूर्योदयापूर्वी उठण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे आणि दररोज स्नानाच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगेचं पाणी म्हणजे गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. आणि श्रावण महिन्यात प्रदोष काळातच भगवान शिवाची पूजा करण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे, कारण या काळामध्ये पूजा केल्याने देवांचे देव म्हणजेच महादेव प्रसन्न होतात आणि इच्छित वरदान आपल्याला लवकर देतात. श्रावण महिन्यामध्ये शिवपूजनात गंगाजलासह महादेवाला प्रिय असलेले शमी आणि बेलपत्र नक्की अर्पण करा. ही दोन्ही पानं नेहमी देठ तोडून उलटे अर्पण करावी. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांना दूध, दही, मध इत्यादी तुम्ही अभिषेकासाठी वापर केला या गोष्टींचा तर ते लवकर प्रसन्न होतात. आणि आपण जे काही जलाभिषेक दररोज करणार आहोत तर तो तांब्याच्या भांड्यातूनच अर्पण करायचा आहे. जलाभिषेक करण्यासाठी तांब्याचंच भांडं आपण तांब्याचाच तांब्या आपण वापरायचा आहे, त्यामुळे आपल्याला विशेष असा फायदा होतो. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवान शिवशंकरांच्या पिंडीला तुम्ही जर प्रदक्षिणा मारत असाल तर ती प्रदक्षिणा नेहमी अर्धीच मारायची आहे. या श्रावण महिन्यामध्ये देवी सतीने दुसऱ्या जन्मात कठोर नामस्मरण केलं आणि उपवास करून महादेवांची प्राप्ती केली होती, हे आपल्याला माहीत आहे. तर श्रावण महिन्यात आपण सोमवारचं व्रत बरेच जण करतो, तर हे व्रत करताना शिवपूजेशी संबंधित काही नियम देखील आहेत. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ती अशी आहे की भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये गंगाजलाचा वापर हा केलाच पाहिजे. असं मानलं जातं की भगवान शिवाचे सर्वात प्रिय म्हणजे गंगाजल आपण जर अर्पण केलं, भगवान शिवशंकरांना आपण पूजेमध्ये जर गंगाजलाचा अभिषेक केला तर त्या भक्ताला, जो कोणी सेवा करणार असेल त्या शिवभक्ताला अश्वमेध यज्ञाचे पुण्य प्राप्त होते. म्हणून शिवपूजेमध्ये गंगाजलाचा वापर आपण आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला महादेवांची पूजा तर करायचीच आहे, पण त्यासोबतच माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे. आता माता पार्वतीचा फोटो, मूर्ती जर तुमच्याकडे घरी नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते किंवा फोटो असतो. तर माता अन्नपूर्णा ही दिस दुसरी तिसरी कोणी नसून देवी पार्वतीचंच एक रूप आहे, म्हणून तुम्ही त्या अन्नपूर्णा मातेची पूजा करू शकता पार्वतीच्या स्वरूपात. त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. कार्तिकेय आणि नागदेवता या सर्वांची पूजा आपल्याला श्रावण महिन्यात करायची आहे.
त्यानंतर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण करू शकता किंवा जे नवनाथ भक्तिसार येतं तर ते नवनाथ पारायण तुम्ही श्रावण महिन्यामध्ये करू शकता. हे पारायण करण्यासाठी श्रावण महिना हा चांगला असतो. त्यामुळे तुम्ही श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृत त्याचबरोबर नवनाथ भक्तिसार हे पारायण नक्कीच करू शकता. श्रावण महिना हा देवाधर्माचा महिना असतो. त्याचं पावित्र्य राखण्यासाठी तुम्ही जर मांसाहार करत असाल तर श्रावण महिन्यामध्ये मांसाहार किंवा मद्यपान चुकूनही करायचं नाही. श्रावण महिन्यामध्ये सणवारांचं, व्रतवैकल्यांचं पावित्र्य आपल्याला राखायचं आहे. त्यामुळे मांसाहारापासून आपण श्रावण महिन्यात तरी दूर राहायचं आहे. पशुपती व्रत हे नाव तुम्ही ऐकलेलं असेल तर त्या व्रताची सुरुवात देखील तुम्ही श्रावण महिन्यापासून करू शकता. त्याचबरोबर ज्यांना वैभव लक्ष्मीचं व्रत करायचे आहे तर ते देखील श्रावण महिन्यातील शुक्रवारपासून वैभव लक्ष्मीच्या व्रताला सुरुवात करू शकता. श्रावण महिन्यात बरेचसे व्रत येतात, तर हे व्रत करण्याआधी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत याबद्दलची माहिती सांगणारा सेपरेट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्हाला कळतील की श्रावण महिन्याचे व्रत करण्या अगोदर आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, बांगड्यांसंदर्भात काही नियम आहेत ते देखील आपल्याला पाळायचे आहेत, ते तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून बघू शकता. आता समजा या सेवा स्त्रियांना करायच्या आहेत, समजा दररोज स्त्रियांना जलाभिषेक करायचा आहे, मग स्त्रियांच्या मनात प्रश्न तयार होईल की आम्हाला मासिक पाळी असते, मग ते चार दिवस काय करायचं आहे, आमची सेवा तर अपूर्ण राहील. आता मासिक पाळी हे नैसर्गिक आहे, त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये ते चार दिवस मासिक पाळीचे चार दिवस सोडून बाकी दररोज तुम्ही आपली सेवा कंटिन्यू करायची आहे, तेवढे दिवस तुम्ही सेवा करायची नाही. या सेवा करताना तुम्हाला सकाळी वेळ असेल तर सकाळी करा, संध्याकाळी वेळ असेल तर संध्याकाळी करा, तुमच्याकडून जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही या सेवा करा. फक्त दररोज सेवेचा टाईम फिक्स ठेवा, म्हणजे आज सकाळी केली तर उद्या पण सकाळीच ही सेवा करा. भगवान शिवशंकर यांना भोळा महादेव म्हटलं जातं, म्हणून ते लवकर प्रसन्न होतात. साधा तुम्ही जलाभिषेक देखील दररोज केला तर भगवान महादेवांची कृपा तुमच्यावर होईल, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश नक्की मिळेल. तुम्हाला जी सेवा आवडत असेल, जी सेवा सोपी वाटेल, तुमच्या मनात जी सेवा करण्याची इच्छा असेल तर ती सेवा तुम्ही श्रावण सुरू होताच म्हणजे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला सोमवारी दोन हजार चोवीसची श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. तर पहिल्या दिवशीच तुम्ही संकल्प करा, तुमची काय इच्छा आहे त्यासाठी तुम्ही सेवा करणार आहे, ती इच्छा भगवान महादेवांना सांगा आणि सेवा करायला सुरुवात करा. नक्कीच तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळेल. जी इच्छा असेल तुम्हाला, जी सेवा करायची असेल, तुम्हाला जी सेवा आवडत असेल ती सेवा तुम्ही श्रावण महिन्यामध्ये नक्की करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.